नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो <clears throat> आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की आपला हरभऱ्याचा कालावधी झाला आजच्या तारखेत पेरणीपासून बारा नोव्हेंबरची पेरणी आहे. पेरणीचा दिवस जर धरला आजच्या तारखेत एकवीस दिवस पूर्ण त्याचा कालावधी पूर्ण होऊन जातो. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र असेल नवीन तर सबस्क्राईब शेअर नक्की करा आणि आपल्या माती आपले लोक या फेसबुक पेजलाही फॉलो करा शेतकरी मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया की मी पहिली फवारणी केली तर का केली, का आवश्यक आहे, कोणती केली, काय फायदे होईल, या आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला जॅकी ब्याण्णव अठरा पाच एकराचा प्लॉट आहे आणि एकवीस दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. तर बघा, पहिलं पाणी दिलं मी तीन तीन तासाचं बघा, आणि चांगल्या तऱ्हेने आपला हरभरा निघून आला बघा. आणि पहिली फवारणी आपल्याला घेणे आवश्यकच आहे, कारण की आपल्या पहिली फवारणीमध्ये टिल्ट मारलं बुरशीसाठी आणि अठ्ठावीस अठ्ठावीस खत दिलं वाढीसाठी, याचा पानाचा आकार वाढावा, याच्या मुळ्याचा आकार वाढावा आणि इमॅमॅक्टिन दिलं अळीसाठी. की मधात ढगाळ वातावरण येते, तर ढगाळ वातावरणात अळी जोर करावी, त्याचा नियंत्रण व्हावं अळीसाठी, त्यासाठी आपण एमॅमॅक्टिन बेल्झोइट मारलेलं आहे. तर या तीन कंटेनचा काय फायदा होईल बघा. आता टिल्ट बुरशीनाशक आहे, तर सोळा लिटर पाण्यामध्ये आपण पंधरा एम एल मारलेला आहे. जे टिल्ट आहे शेतकरी मित्रांनो, कोणतं कार्य करते, जे बुरशी आहे आपल्या पिकावर येणारी संरक्षण करते पिकाला, बुरशी येऊ देत नाही आणि नवीन बुरशीचा जन्म होऊ देत नाही शेतकरी मित्रांनो. आणि जे काही आपल्या हरभरा पिकाचे जे झाडं आहे शेतकरी मित्रांनो, ते झाडाची संख्या कमी होऊ देत नाही आणि उत्पादनात वाढीसाठी मदत करते. म्हणजे झाडाची संख्या न कमी होऊ देणे म्हणजे उत्पादनात वाढ. जर आपल्या शेतामध्ये झाडाची संख्या कमी होत गेली दिवसेंदिवस दिवसेंदिवस तर उत्पादनात नक्की घट येते शेतकरी मित्रांनो. जसं की हे बघा, हे बघा पानं वाळलेले आहे. आता हे झाडं जे वाळलेले आहे हे बघा, आता हे झाड दिसले मररोग आहे. आता हे बघा, आता इथे बुरशी आलेली आहे. हे बघा, हे जे झाड उपडलं आपण तर याच्या मुया गेलेल्या आहे. हे बघा ही मुई. आता याच्या शेजारी दुसरं झाड आहे. आता आपण टिल्टची फवारणी केली तर याला ह्या झाड हे झाड मरणार नाही. याला जर पहिलेच लागलेली असेल तर हे झाड मरणार. आता हे साईडचं झाड आहे, हे झाड मरणार नाही. याला संरक्षण प्रदान करेन टिल्ट, म्हणजे नवीन बुरशी येऊ देणार नाही. याला जशी बुरशी आली याची बुरशी याला लागणार नाही. तर असं हे टिल्ट काम करते शेतकरी मित्रांनो. सोळा लिटर पाण्यामध्ये पंधरा एम एल.
आणि दुसरी खत जे टाकलं शेतकरी मित्रांनो आपण अठ्ठावीस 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 टक्के नायट्रोजन आहे, म्हणजे याचा सर्वांगीण विकास होईल, पानाचा आकार वाढेल. पानाचा जर आकार वाढाला तर सूर्यप्रकाश शोषण जास्त होणार, याची वाढ होणार. आणि फॉस्फरस याच्या मुळाच्या वाढ होणार, प्रकाश संश्लेषण करणार, मुळ्याची वाढ होणार, सर्वांगीण विकास होणार शेतकरी मित्रांनो. आणि अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य हे खत खूप महत्त्वाचे आहे, चांगला रिझल्ट मिळतो यांना. आणि इमेमॅक्टिन बेलजॉईट मारलेला आहे पण अडीसाठी, कारण की मंदाचं ढगाळ वातावरण, मंदाचं थंडीचं कमी प्रमाण होणे, उष्णता हीट वाढणे, तर या अशा वातावरणात अळी, उंट अळी, ते काळ्या कलरची अळी, बारीक अळी असं त्यांचा आपल्या पिकावर प्रादुर्भाव दिसून येतो. तो व्हाव नाही यासाठी आपण पहिलेच एक फवारणी देऊन दिली. असे हे तीन कंटेन आहे शेतकरी मित्रांनो. पहिली फवारणी एकवीस म्हणजे वीस ते बावीस दिवसात आपण पहिली फवारणी करावी, कारण की झाडाची संख्या कमी नाही होत टिल्टमुळे, तशीच राहते, मररोग कमी येते, काही ना काहीतरी मररोग कमीच होतो शेतकरी मित्रांनो. तर अशी आपली पहिली फवारणी आहे. नक्की तुम्ही पण करा शेतकरी मित्रांनो पहिली फवारणी. आणि या आपला एकवीस दिवसाचा हरभरा आहे, वाढ बघा कशी झालेली आहे. तुम्ही नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि जे आपण खत दिलं आहे का नाही, ते खतामुळे आपल्याला त्या खताचा नक्की फायदा होईल. जमिनीमध्ये ओलावा भरपूर आहे. जमिनीमध्ये जर ओलावा कमी असेल तुमच्या पहिली जर तुम्ही पहिलं पाणी कमी दिलं असेल तर तुम्ही पाणी देऊन फवारणी करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्की फायदा होईल. बघा माझ्या जमिनीत तो ओल आहे म्हणून मी फवारणी केली. हे बघा ओल बघा, वरचा पप ओलीत झाल्यानंतर वरचा पपुद्रा लवकर सुकतो आणि खालतं ओलच राहते. हे बघा फवारणीसाठी ओलावा असणे फार आवश्यक आहे. बघा हे तर एकवीस दिवसात चांगल्या तऱ्हेने वाढ झालेली आहे आपल्या हरभरा पिकाची. बघा म्हणजे ग्रोथ धरून राहिला. हे बघा तण कोणतेच नाही आहे आपल्या शेतामध्ये, नाही Soyabin निघालेला आहे. तुमच्या शेतामध्ये जर आता एकवीस बावीस दिवसात झालेला असेल तर कोण्या कोण्या प्लॉटमध्ये नुसतं सोयाबीनच Soyabin दिसतं, तर त्याच्यात तर आवश्यकच आहे फवारणी, कारण की त्याच्यात खूप कीटकाचा प्रादुर्भाव होतो, कीटकही खातात. त्याच्यात पहिले फवारणी करा, नंतर निंदून काढा. फवारणीच्या अगोदर तुम्हाला निंदन शक्य झालं तर निंदन टाका, नंतर फवारणी करा. तुम्ही दोन्हीही करू शकता शेतकरी मित्रांनो. बघा असा आपल्याला फायदा होईल. नायट्रोजनचे जे अठ्ठावीस टक्के आहे या खतामध्ये त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल. म्हणजे पानाचा जर आकार वाढला, याची जर वाढ झाली तर सूर्यप्रकाशासाठी त्याचा फायदा होईल, याच्यात क्लोरोफिल घटक वाढेल जो पानाला हिरवा ठेवतो, प्रकाशासाठी मदत होईल. आणि जे अठ्ठावीस टक्के पुन्हा जे फॉस्फरस आहे, मुळाचा विकास होईल, मुळं वाढेल, मुळं बळकटी करेल आणि फुटव्यासाठी मदत होईल, नाही का. फुटवे करणार, याच्या वाढ झाली तर याची प्रतिकारशक्ती वाढणार, झाडाचा सर्वांगीण विकास होणार, वाढ होणार, कमी दिवसात ते वाढणार आणि फूल पण जास्त येणार, नाही का. अजून आपली दुसरी फवारणी येणारच आहे. तर अशा रीतीने मी फवारणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. असे जर आपण नियोजन केले वेळोवेळी तर आपल्याला चांगल्या तऱ्हेने उत्पादन होते शेतकरी मित्रांनो. तुम्ही केली का नक्की सांगा, तुमची प्रतिक्रिया सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला ह्या व्हिडिओ, कशी वाटली ही माहिती, नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील शेतकरी मित्रांनो. यंदा चना आहे आपला पाच एकर आणि गहू आहे आपला आठ एकर नर्मदा सागर. तर शेतकरी मित्र कमेंट करतात की चण्याचे आणि गव्हाचे व्हिडिओ अपलोड करा, तर असेच आपले व्हिडिओ दररोज येत राहतील, लाईव्ह येत राहू. आणि तुम्हीही काही प्रश्न विचारा शेतकरी मित्रांनो, मी बी तुम्हाला विचारीन आणि कमेंटद्वारे सांगणार शेतकरी मित्रांनो. आणि जर शक्य झालंच मी तुमच्या शेतामध्ये प्लॉटमध्येही येईल आणि तुम्ही पण या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. या प्लॉट कसा वाटला तुम्हाला, आपला एकवीस दिवसाचा हा प्लॉट आहे, कसा वाटला बघा, नक्की तुम्ही प्रतिक्रिया सांगा तुमच्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.